गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवले आहेत साबुदाण्याचे थालीपीठ. आता आषाढी एकादशी पण जवळ आली आहे, उपवास पण जवळ येत आहेत, तर त्यासाठी मी हे उपवासाचे थालीपीठ बनवलेले आहेत. कसे करायचे ते पाहूया आपण. चला तर मग, एक वाटी साबुदाणा मी स्वच्छ धुवून रात्री भिजत घातला होता. एक इंच पाणी वर ठेवलं होतं. चार उकडून घेतलेत बटाटे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे, जिरे, थोडंसं तूप घेतलं आहे आणि आल्याचे दोन चार बारीक चिरून घेतलेले तुकडे आहेत. दोन ते अडीच चमचे शेंगादाण्याचं कूट आहे. शेंगादाणे भाजून मिक्सरला वाटून घेतले आहेत. आता हे वाटण आपण मिक्सरवर करून घेऊया. मिरच्या घेतल्या आहेत, जिरे घेतले आहेत, आलं, मीठ सगळं घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आबडधोबड कूट करून घ्यायचं आहे, जास्त बारीक पेस्ट नाही करायची. आता एका मोठ्या बोलमध्ये मी हा भिजलेला साबुदाणा काढून घेत आहे. त्याच्यावर आपण हे चार ते पाच उकडलेले बटाटे आहेत ते आपण खिसून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर बटाट्याचं प्रमाण कमी वापरायचं असेल तरी तुम्ही दोन ते तीन बटाटेच घेऊ शकता. आता हे सगळे मी बटाटे खिसून घेतले आहेत. हाताने पण मॅश करून घेऊ शकता, पण ते तेवढे बारीक एकजीव झाले पाहिजेत. आता मीठ टाकून घ्यायचं आहे. वाटणामध्ये पण आपण मीठ टाकले, त्या हिशोबाने याच्यात मीठ टाकून घ्या, नाही तर जास्त होईल. हे वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये, ते पण टाकून घ्यायचं आहे. Swadgatha या माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि माझ्या जर रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही करून पाहायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करत जा. हे पहा, आता तव्याला मी थोडंसं तूप लावून घेते, म्हणजे खाली चिकटणार नाहीत. आता मी एक मोठ्या साईजचा चमचा घेतला आहे आणि त्या चमच्यात जेवढं बसतंय हे पीठ साबुदाणा आणि बटाट्याचं तेवढं घ्यायचं आहे आणि हातावर थापून अशी पुरी सारखं करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही, जाड ठेवायचं आहे आपल्याला. हे पहा, असे मी चार करून घेते. एका वेळी चार भाजले जातील. पॅन माझा छोटा आहे त्याच्यामुळे चारच सफिशियंट आहे त्याला. हे पहा, ही झाली तुमची छोटी छोटी थालीपीठ. तुम्ही याला कटलेट म्हणू शकता किंवा साबुदाण्याचे पॅनकेक असंही म्हणू शकता. एकदम पोटभरीचा पदार्थ आहे, तुम्ही नक्की करा उपवासाच्या दिवशी आणि याचा आनंद घ्या. हे पहा, आता चार थापून झालेत. आपण आता याच्यावर झाकण टाकूया आणि एक मस्त वाफ काढूया. हे पहा, छान शिजलेत आतनं. आता याला पलटून घ्यायचं आहे, थोडंसं तूप पुसून घ्यायचं आहे. आता पलटी करून भाजून घ्यायचे आहे, दुसऱ्या बाजूनी पण शेकून घ्यायचे आहे.
परत एकदा झाकण लावायचं आहे, म्हणजे मधल्या बाजूला पूर्ण तो शिजला जाईल. हे पहा, छान झालेत. बघा, बदामी रंगावर भाजले जात आहेत. सुंदर अप्रतिम अशी ही थालीपीठं ऑइल फ्री आहेत. हे थालीपीठ तुम्ही दह्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. असंच मोठं सुद्धा थालीपीठ आपण बनवू शकतो, पण ही छोटी छोटी असल्यामुळं तुटायची मोडायची अजिबात भीती नाही. मी मोठ्या आकाराचं पण थालीपीठ तुम्हाला करून दाखवते, पण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हे पहा, आता मी हा दुसरा लॉट पण करून घेते आहे. त्याच्यावर पण झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे तो पूर्ण शिजला जाईल आणि ते थालीपीठ ना मध्ये असं कच्चं राहणार नाही. हे पहा, आता एक वाफ आली, आता इकडून पलटून टाकून देऊया. दुसऱ्या बाजूला पण छान शेकून घ्यायचं आहे, पुन्हा झाकण ठेवायचं आहे. हे पहा, आता छान भाजली गेली आहेत. आता मी काढून घेते. हे पहा, आता मी मोठं बनवून दाखवते. त्याआधी पॅनला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे पहा, आता हातावर छान थापून घेतलं आहे मी. थोडंसं जाडसरच आहे. आता पॅनवर टाकल्यानंतर त्याला आपण पातळ करूया. हे पहा, थोडासा तुपाचा हात लावून घ्या किंवा पाण्याचा हात लावून घ्या आणि थापून घ्या. आता याला झाकण लावायचं आहे आणि परत वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, झालंय. आता दुसऱ्या बाजूने शेकून घेऊया. माझी जरी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. हे पहा, मी एक तोडून दाखवलं आहे तुम्हाला. आता हे दह्याच्या चटणीबरोबर किंवा नुसत्या दह्याबरोबर जरी खाल्लं तरी छान लागेल. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. बाय.